मराठवाड्यामध्ये काल मोठ्या प्रमाणामध्ये महापूर आलाय, प्रचंड नुकसान झालेलं आहे.
खरं तर मराठवाड्यातील जवळपास सहा जिल्ह्यामध्ये याचा फटका बसलेला आहे. विशेष करून हिंगोली, परभणी, नांदेडचा काही भाग आणि जालना या जिल्ह्यामध्ये त्याची तीव्रता अधिक आहे. मी काल अनेक शेतकऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगनी बोललो, मी म्हणजे व्हिडिओ कॉल लावून बोललो. आता त्यामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांना आणि मंत्र्यांना सगळ्यांना पत्र लिहिले आहेत की तुम्ही तातडीनं पंचनामे करून त्यांना मदत करा आणि किमान कापसाच्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये आणि सोयाबीनच्या याला पंचवीस हजार रुपये किमान मदत झाली पाहिजे, ही मागणी आम्ही केली आणि मदत तातडीनं द्या, कारण आमच्या आता अतिवृष्टीमध्ये महापू आपल्या पुरामुळं चंद्रपूर जिल्ह्यातील आणि गडचिरोली जिल्ह्यातील नुकसान झालं, सर्वे झाले, पंचनामे झाले, परंतु अजूनही पैसे मिळाले नाहीत, अद्यापही दिले गेले नाहीत. मग काय देणार, कधी देणार? शेतकरी चा जीव गेल्यावर देणार? तर त्यामुळं आत्ता हातात तोंडाशी आलेला सगळा घास हिरावला गेला आहे. आता प्राथमिक अंदाजानुसार तिकडे आमच्याकडे जी आत्ता माहिती येते चार पाच जिल्ह्यातील, त्यातून एक सत्तर हजार हेक्टर आत्ताचा अंदाज आहे. पुन्हा डिटेल ज्यावेळेस गुगल सर्वे होईल, इमेज सर्वे होईल, त्यावेळेस डिटेल येईल आणि वस्तुस्थिती लक्षात येईल. पण सरकारने मात्र आता इव्हेंट पूर्ण झाला असेल त्यांचा लाडकी बहीण कार्यक्रमाचा, तर आता या शेतकऱ्याकडे लक्ष द्या, नाहीतर शेतकरी तुम्हाला उलट टांगतील मतं मागायला जाणार. तर संकटात सापडलेल्या लोकांना मदत केली नाही. काल मी पाहिलं ते कृषी मंत्र्यांचे आकडे, हा निवळ हे देऊ ते देऊ, अरे हाय कुठे द्यायला, तुझ्या खात्यात तरी आहे काय? काही बोलताय, वेळ मारून नेताय. त्या खात्यामध्ये पैसेच नाही होते. चार हजार कोटी रुपये ते खरेदीसाठी, दोन हजार कोटी रुपये खरेदीसाठी त्यांनी वरती करून घेतले. शेतकऱ्याला कुठे पैसे आहेत? मदत पुनर्वसन विभागाकडे पैसेच नाही, सरकारच्या तिजोरी नाहीत, तर तिथे पैसे कुठे? त्यामुळं हे म शेतकऱ्यांना म्हणजे यांना वाटतं की आम्ही जसं बनवतो म्हणून मूर्ख बनतील, तर त्यांच्या खात्यात पैसे पडतील त्यावेळेस शेतकरीला मदत मिळेल, मदत मिळाल्याचं माहीत होईल. आज तरी मला असं वाटतं की सरकारने नाही अदानींना जमिनी विकून कवडीमोल भावामध्ये जमिनीची विल्हेवाट लावत आहेत, तर शेतकऱ्यांसाठी आवश्यकता असेल तशा जमिनी विका. कोण थांबवलं आहे तुम्हाला? प्राईम जमिनी विकल्याच आहेत तुम्ही. मुंबईतल्या जवळपास दहा लाख कोटीच्या जमिनी तुम्ही विकून खाल्लेत, एवढा मोठा भ्रष्टाचार केला, तर शेतकऱ्यासाठी विका दहा वीस हजार कोटीची. कोण रोखलाय, कोण थांबवतोय? तुम्हाला द्यायची नियत असेल शेतकऱ्याला, पण बोलाची कडीनं बोलाचा भात निवड अशी भाषा होता कामा नये. आणि ही सगळी मदत तातडीनं पंधरा दिवसामध्ये कशी उपलब्ध होईल हे सरकारने बघावं.
अ,
संजय Sanjay Raut म्हणाले आज की मुंबई विमानतळ अदानीच्या ताब्यामध्ये दिलं, म्हणजे भाजपच्या ताब्यामध्ये गेलं. त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी जागा सुद्धा नाही, गिरेतो पडलेला आहे. त्याचप्रमाणे मोर्शी परिसरातील शंभर फुटे पुतळ्याला सुद्धा तडे गेलेले आहे.
सगळंच आहे भ्रष्टाचाराने माखलेले हे भ्रष्टाचारी, मोठ्यांचे साथीदार आणि गरिबांना बनवणारे सरकार म्हणून हे सरकारच्या आता इतिहासात नोंद होईल. खरं आहे की छत्रपती शिवराय शिवाजी महाराजांचं नाव त्या विमानतळाला दिलं गेलं. त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे बाळासाहेब ठाकरे, अटल बिहारीजी यांच्या हस्ते त्यावेळेस ते केलं गेलं, त्याचं नाव नामकरण केलं गेलं छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ. आम्हालाही आनंद झाला, परंतु त्यानंतर मात्र शिवाजी महाराजांचा पुतळा गायब झाला, जो होता तोही हलवला. तिथे आता फोटो लावून ठेवावा लागत आहे त्या जागेवर, महाराजांची प्रतिमा ठेवावी लागली. हे महाराष्ट्र महाराज द्रोहीच आहे, शिवद्रोहीच आहे. शिव हे कारण हे महाराजांना यांनी कधी महा छत्रपती शिवरायांना राजे मानलेच नाहीत. हे त्यांना शूद्र मानून त्यांच्या राज्याला विरोधच करणारी मंडळी आहेत, ज्या विचाराची मंडळी आहेत सत्तेमध्ये बसलेली. त्यामुळे यांच्याकडून फार काही अपेक्षा ठेवण्याची गरज वाटत नाही मला. हे दिखाऊपणा महाराजांच्या नावानं मतं मिळवण्यासाठी एवढाच महाराजांचा उपयोग ही मंडळी करतात.
हो, काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रतिनिधी सभेमध्ये एक निर्णय घेण्यात आला की जातनीय जनगणनेला त्यांनी थेट विरोध केला नाही. माहिती गोळा करायची असेल तर त्यांनी त्याचं समर्थन केलं, मात्र राजकीय फायद्यासाठी जर का कोणी जातनीय जनगणना करत असेल तर त्यांनी त्याचा विरोध केला.
नाही, राजकीय फायदा म्हणजे राजकीय आरक्षण जे आहे त्या त्या प्रमाणात त्या समाजाला मिळालं पाहिजे. ही भूमिका संघाने आपली क्लिअर करावी. राजकीय जनगणनेला एकीकडे म्हणायचा विरोध करायचा नाही किंवा विरोधान आमचा विरोध नाही असं म्हणत असताना तुम्ही आदेश दिला तर उद्या narendra modi जनगणनेला सुरुवात करतील. संघांच्या आदेशाप्रमाणे देश चालतो आहे सध्या. तर कोण थांबवला आहे? दोन हजार अकरामध्ये सेन्सस झाला, त्यानंतर तो दाव डेटा काही बाहेर आणला नाही. आज गरज आहे, दहा वर्षापेक्षा अधिक कालावधी होऊन गेला आता, तरी पण त्याच्यावर बजेटमध्ये तरतूद नाही. तुम्ही ही आमचे नेते राहुल गांधी म्हणतात त्याप्रमाणे त्वरित जातनिहाय जनगणना करा आणि सरकारी तिजोरीतील हिस्सा, सरकारी नोकऱ्यातील हिस्सा, सरकारी भांडवलातील हिस्सा हा त्या त्या समाजाला दिला पाहिजे. त्या त्या समाजाचं आरक्षण त्या पद्धतीनं त्या प्रमाणात वाढवलं पाहिजे आणि सर्वांना न्याय दिला पाहिजे. यामध्ये राजकारणाचा विषय नाही. आता राजकीय पदं जी आहेत ती आता या लोकांनी शिल्लक ठेवायचा निर्णयच घेतला नाही, कारण सगळ्या निवडणुकाच होत नाहीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. हाही एक मोठा विषय आहे. परंतु राजकीय तर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं आहे की राजकीय राजकारणामध्ये जोपर्यंत प्रवेश करत नाही किंवा राजकारणात तुम्ही पुढे येत नाही तोपर्यंत न्याय मिळू शकत नाही. त्यामुळे ज्यांचा वाटा तो सत्तेतील असेल किंवा तिजोरीतील असेल तो वाटा त्यांना तो मिळाला पाहिजे. आणि यावरचं सोल्युशन एकच आहे, जातनिहाय जनगणना. ते संघाने मान्य करावं आणि आदेश द्यावा नरेंद्र मोदींना, अमित शहांना आदेश द्यावा की त्वरित ही जातनिहाय जनगणना करा आणि या या देशातील पंच्याऐंशी टक्के बहुजनांना न्याय द्या. ही भूमिका मांडा ना. एक तळ्यात मळ्यात काय बोलताय, स्पष्ट भूमिका केली मांडली पाहिजे.
हो, नुकतंच.